तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे किकली भैरवनाथ केसरी आज मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर आणि लाडू व श राजा आणि बाजी नक्की कोणत्या गटात पळाली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा आणि बाजीच्या जोडीने मागील मैदानात एक नंबरचे मानकरी ठरले होते. ही जोडी मित्रांनो आज परत पळाली गट क्रमांक पाचमध्ये व सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि लाडू गट क्रमांक दोनमध्ये पळाले व सुंदररित्या सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, या दोन्ही जोड्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.